नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी पौष्टिक अशी रेसिपी करून दाखवणार आहे. मुगाच्या डाळीच्या पोळ्या तुम्ही लहान मुलांना नाश्त्यासाठी देऊ शकता. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा प्रकारचा नाश्ता हा उत्तम पर्याय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला सकाळचा पौष्टिक नाश्ता करून दाखवणार आहे. एकदम साधा आणि सोपा आहे, पचायला सुद्धा हलका आहे. तर पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे दीड वाटी. त्यानंतर मी इथं अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी इथं मी दही घेतलेलं आहे, इथं मिरची बारीक कापून घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे, इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत, इथं मक्याचे दाणे घेतलेले आहेत, कांदा अर्धा आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्याशिवाय इथं शिमला मिरची आहे आणि बारीक किसून घेतलेला गाजर आहे आणि इथं मी मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेणार आहे. प्रथम ही डाळ मिक्सरला बारीक वाटून घेते आहे. थोडी थोडी डाळ मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. मी दोन टप्प्यामध्ये वाटून घेणार आहे. थोडी थोडी वाटली तर ती पटकन बारीक होणार. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसारच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. डाळ आता मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी इथं अर्धा वाटी रवा घेतलेला आहे तो टाकून घेते. आता मी इथं दही घेतलेलं ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेते. हे सर्व आता मी मिक्स करून घेते. डाळ, रवा आणि दही सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. आता इथे मी ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्यांना तडका देऊया, थोड्याशा फ्राय करून घेऊया. तर इथं पॅनमध्ये मी एक चमचा तेल ओतून घेते आहे. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडली. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकून घेते आणि लगेचच मी मिरची टाकून घेते. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी कांदा टाकून घेते. कांदासुद्धा मी असा परतून घेते. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. नरम झाला पाहिजे कांदा फक्त, जास्त काही जळवून घ्यायचा नाही. आणि आता मी टोमॅटो टाकून घेते. मी सर्व भाज्या याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता. कलरमधली जी शिमला मिरची असते म्हणजे लाल पिवळ्या रंगाची ती टाकू शकता किंवा कोबीसुद्धा टाकू शकता. दोन मिनिटासाठी मी असंच परतून ठेवते आणि झाकून ठेवते, म्हणजे थोडंसं हे भाज्या चांगल्या शिजल्या जातील.
भाज्या छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. पुन्हा मी असं परतून घेते. भाज्या मी आता उतरून घेते आणि गार करून मी त्या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवणार. भाज्या गार झालेल्या आहेत. आता मी या मिश्रणामध्ये मी टाकून घेते. आता हे सर्व भाज्या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेते. आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते. थोडंसं मी अजून मीठ टाकून घेते, कारण डाळ ज्यावेळी मी वाटली होती त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं. सर्व आपण आता असं मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा इनो टाकून घेते आणि थोडंसं अर्धा चमचा पाणी टाकून घेते आणि आपण आता सर्व मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान प्रकारे मस्तपैकी असं फुललं गेलेलं आहे. इथं मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्याला मी आता तेल लावून घेते आणि हे मिश्रण मी पॅनमध्ये टाकून घेते. आता एक बाजू शेकली गेली आहे. आता त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते. ही बाजू मी परतून घेते. आणि पुन्हा मी झाकून ठेवते. मुगाच्या डाळीचा पौष्टिक नाश्ता खायला तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे आणि पचायलासुद्धा एकदम हलका असा नाश्ता आहे, झटपट होणारा आहे. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवून पहा. इथं मी खोबऱ्याची सुकी चटणी आणि इथं टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता. मी बनवलेला सकाळचा पौष्टिक नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशाच प्रकारचा नाश्ता बनवून पहा.